नमस्कार मंडळी, मी Parag Raut पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मध्ये काही दिवस मी चॅनलवरती येऊ शकलो नव्हतो, त्याबद्दल क्षमा. आज पुन्हा एकदा होळीच्या मुहूर्तावर मी आपल्यासमोर येत आहे. आज होळीचा सण आहे आणि ह्या होळीबद्दल मी आपल्याला काही सांगणार आहे आणि त्यानंतर आपण ती होळी पाहू. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आपण आता ऐकूया हे होलिकोत्सव का केला जातो. होलिकोत्सव हा अख्ख्या भारतामध्ये सर्व मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा हा सण आहे. सर्व ठिकाणी हा सण साजरा केला जातो. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिकेचे दहन केले जाते, म्हणजे होळी पेटवली जाते. त्यामागची कथा आहे ती अशी आहे की हिरण्यकश्यपूचा पुत्र प्रल्हाद, हा प्रल्हाद जो होता तो विष्णूचा भक्त आणि हिरण्यकश्यपू हा एक राक्षस. त्यामुळे त्याने त्या प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. त्यातील हा एक प्रयत्न असा होता की हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला शंकराने दिलेल्या वरामध्ये एक घोंगडं दिलेलं होतं, जे तिने अंगावर घातल्यानंतर ती कुठल्याही अग्नीमधनं जाऊ शकत होती. तिला अग्नीची कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ शकत नाही, ती जळू शकत नव्हती. त्यामुळे तिने छोट्या प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेतलं आणि अंगावरती ते घोंगडं घेऊन ती एका होलिकेमध्ये म्हणजे मोठ्या जाळामध्ये तिने प्रवेश केला. परंतु त्याच वेळेला कर्मधर्म संयोगाने तिच्या अंगावरची ती घोंगडी निघून प्रल्हादाच्या अंगावर पडली आणि त्या पूर्ण आगीमधनं, होलिकेमधून प्रल्हाद बचावला. परंतु ते होलिका जी होती तिचा तिकडे नाश झाला, ती जळून मेली. त्यामुळे ही राक्षसी प्रवृत्तीची होलिका होती, तिचा तिकडे त्या होळीमध्ये नाश झाला. म्हणून हे सांकेतिक स्वरूपामध्ये सर्व वाईट गोष्टी, सर्व ज्या प्रवृत्ती, उपप्रवृत्ती किंवा वाईट प्रवृत्ती आहेत त्यांचा नाश म्हणून ह्या होलिकेचं दहन ह्या फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं. आता ही जी होळी आहे, ही होळी दरवर्षी त्याच्यामधल्या प्रथा ज्या आहेत, सवयी आहेत, त्या हळूहळू बदलत जात आहेत. काही वर्षांपूर्वी ही होळी जी आहे, ही होळी साधारण 1 ते 2 पिढ्यांपूर्वी जर बघितलं गेलं तर ही होळी पेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्या उरलेल्या अग्नीमध्ये, निखाऱ्यामध्ये लोक पाणी तापवत असत आणि त्याहून पाण्याने आंघोळ करत असत. त्याची जी राख असे ती अंगावरती फासली जात असे आणि म्हणून त्याला धुलीवंदन असं म्हणत होते. म्हणून होळीचा दुसरा दिवस हा धुलीवंदनाचा दिवस आहे. त्या दिवशी धूळ जी आहे ती अंगाला लावली जाते. धुळवड म्हणून हा सण साजरा केला जातो. आणि उत्तर भारतामध्ये ह्या दिवशी कोरडे रंग एकमेकांच्या अंगावरती फेकले जातात आणि हे धुलिकेचं संकेत आहे आणि म्हणून ते कोरडे रंग वापरले जातात. रंगपंचमी हा दिन ज्याच्यामध्ये ओले रंग, पाण्यामध्ये मिसळलेले रंग हे सगळं घेऊन हे रंगपंचमीचा दिवस हा पाचवा दिवस येतो, म्हणजे वद्यपंचमी, फाल्गुन वद्यपंचमीला रंगपंचमी साजरी केलं जात असे. अलीकडच्या काळामध्ये लोकांना वेळ शिल्लक राहिला नसल्याने हे सर्व सण जे आहेत ते एकत्रित साजरे केले जातात. महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे होळीचे दहन हे पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि धुळवड आणि रंगपंचमी हे दोन्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे वद्य प्रतिपदेला केलं जातं. तर मंडळी, अशी आहे होलिकेची स्टोरी, होलिकेची गोष्ट. आणि आपण आता प्रत्यक्ष होलिकेचं दहन कसं केलं जातं ते पाहूया. नमस्कार. ही होळी इकडे पेटवलेली आहे आणि लोक तिची पूजा करून त्याच्याभोवती प्रदक्षिणा घालत आहेत. या इथे असा एक सांकेतिक दगड ठेवून त्याच्यावरती पूजा केलेली आहे. सांकेतिक दगड ठेवून त्यावरती पूजा केलेली आहे आणि त्यानंतर होळी इकडे दहन केलेली आहे.